अहो, ऐका ना.
बोल, ऐकतोय.
मी कशी दिसते?
हो, तू तर गुलाबासारखी सुंदर दिसतेस.
हो का?
हो, मग काय.
मी काय म्हणते,
काय म्हणता आपण?
मी केस कापू का?
काप मग.
पण मी खूप मेहनतीने वाढवलेत ना.
नको कापू मग.
पण मी काय बोलते, मी एवढे कापले तर?
काप मग.
पण घरातले काय बोलतील हो?
नको कापू मग.
पण एवढेच जर कापले तर नाही ना समजणार.
काप मग.
नाही, नको, अजून थोडे वाढवते. नाही कापत.
नको कापू मग.
अहो.
नको कापू मग.
अहो.
काप मग.
काय झालं तुम्हाला?
नको कापू मग. काप मग. नको कापू मग. काप मग. नको कापू मग. काप मग.